आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी। जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्हीमध्ये स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज मीटिंग नंबर 13. काल जी मीटिंग नंबर 12 आम्ही तुम्हाला दाखवली होती की आंबेडकरवादी संघर्ष समिती जो एकत्रीकरणाचा संघर्ष घेऊन नगरपंचायत बहादुरा क्षेत्रामध्ये जो संघर्ष यांचा सुरू झालेला आहे, तो संघर्ष नियमित सातत्याने मीटिंगच्या स्वरूपाने वाढत आहे आणि तीच प्रतिचिती इथं आता पाहायला मिळत आहे की आजची यांची ही आहे 12वी मीटिंग. श्री साईनगर नगरपंचायत बहादुरा क्षेत्रामधलं श्री साईनगर इथं परत एक मीटिंग इथं लागलेली आहे आणि आपण पाहू शकताय की माझ्या मागे आजच्या या मीटिंगमध्ये बहुसंख्येने आंबेडकरवादी विचारधारेने चालणारे आंबेडकरवादी लोक या ठिकाणी एकत्रित झालेले आहेत आणि आंबेडकरवादी संघर्ष समितीचा जो एकत्रीकरणाचा जो संकल्प आहे आणि जो प्रयत्न आहे, जो संघर्ष आहे, त्या संघर्षामध्ये सगळ्यांनी सहमती दर्शवून त्या संघर्षामध्ये हे सामील झालेले आहेत. परत मुद्दा काय आहे हे आपल्याला सांगितलंच आहे, पण शॉर्टकटमध्ये की आंबेडकरी जनतेच्या जेही राजकीय पार्ट्या आहेत त्यांचं एकत्रीकरण की आंबेडकरी जनतेचं शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय स्तरावरती होणारे जे कार्यक्रम आहेत, होणारे जे उपक्रम आहेत, ते कुठं ना कुठं वेगवेगळे न होता एकाच छत्रीखाली व्हायला हवेत की जेणेकरून आमच्या आंबेडकरी समाजामध्ये राजकीय स्तरावर सुद्धा कोणत्याही प्रकारचा वाद जो आहे हा व्हायला नको. तर आजच्या या मीटिंगमध्ये उपस्थित संख्या आपल्याला पाहायला मिळते, आपण जाणून घेऊया की काय आहे त्यांचं म्हणणं. साहेब, आता जो संघर्ष समितीच्या वतीने प्रपोजल ठेवलेला आहे की राजकीय नेत्यांचं एकत्रीकरण, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
माझं असं म्हणणं आहे की राजकीय नेत्यावरतीच प्रेशर आणायला पाहिजे आंबेडकरी चळवळीच्या जनतेनी, की सर्वांनी एकत्र यायला असावेत आणि अशी म्हणजे फाटाफूट नको आणि आंबेडकर चळवळीचे जे जनता आहे ती कुठंच विखुरलेली नाही पाहिजे, एकत्रित आली पाहिजे.
सोबतच आपल्याकडे उपस्थित आहेत, यांना काय म्हणणं की जर समजा आपण आंबेडकरी जनतेने असा जर स्टँड घेतला की जोपर्यंत नेते जर एकत्रित येत नाही तर नेत्यांची आम्हाला गरज नाही, तर कुठे ना कुठे त्यांना विचार करावा लागेल काय?
त्यांना जिथपर्यंत आपण एकत्रीकरण होणार नाही आणि तिथपर्यंत आपला प्रपोजल त्यांच्यापर्यंत पोचणार नाही, तर आपण <clears throat> एकत्रीकरण येऊ शकत नाही.
बरोबर. इथं काही आंबेडकरी विचारवंत ज्येष्ठ पण आहेत. काकाजी, काय वाटतं तुम्हाला की हा जो प्रयत्न सुरू आहे हा कुठं ना कुठं समाजासाठी चांगलं काम करेल की वाईट?
हा समाजासाठी म्हणजे घातकच आहे. एकत्रीकरण व्हायलाच पाहिजे, नाहीतर हे म्हणजे काही फायद्याचे नाही. एक इकडे पडते, दोन तिकडे पडते, हे याच्यात काही अर्थ नाही.
एकत्रीकरण व्हायला पाहिजे. यंग जनरेशन सुद्धा इथं उपस्थित आहे. काय म्हणणं, काय वाटते तुम्हाला की जसं तुम्ही आता या इकडे थोडं समोर, की तुम्ही आता यंग जनरेशन आहे, जसं यांची जनरेशन तर निघून गेली, पण आता सगळ्यात जास्त धोका जो आहे हा आपली जनरेशन आणि आपल्या नंतर येणाऱ्या जनरेशनला आहे, तर कुठं ना कुठं एकत्रीकरण व्हायला पाहिजे की नाही?
सगळ्यात पहिले माझं जय भीम सर. सामाजिक एकत्रीकरण म्हणजे सर्वांसाठी एक चांगली गोष्ट आहे, चांगली मोहीम आहे वाली. आणि सगळं राजकीय जेवढ्या पार्ट्या आहेत वगैरे, त्या पार्ट्याने समजलं पाहिजे वगैरे की आता सगळी जी आपली आपल्या धर्माचे समजा कुठल्या सर्व धर्माचे म्हणजे आपल्या कुठलं म्हणजे बहुजन वंचित बहुजन समजा किंवा BSP समजा वगैरे, त्यांचे आजकाल जी कंडिशन आहे, ही कंडिशन अशी बेकार कंडिशन आहे वगैरे. पण या लोकांना सामाजिक एकत्रित करून त्या गोष्टीचा एकदम विचार करायला पाहिजे वगैरे आणि आपल्या समाजासाठी काय योग्य होईल ना त्या गोष्टीचा त्यांनी विचार करून त्या समोरची त्यांनी वाटचाल केली पाहिजे पाहिजे.
करायला पाहिजे. काय सांगाल तुम्ही की समाजाने जर त्यांना अशी जर धुडकावणी लावण्याचा जर प्रश्न जर उपस्थित झालं तर कुठं ना कुठं नेत्यांनाही विचार करावा लागेल का एकत्रित येण्याचा?
हो, मला तर वाटते एकत्रीकरण व्हायलाच पाहिजे, कारण की एकत्रीकरणाशिवाय जे आपण आता बघत आहोत की जे आता आमदार आपले निवडून यायला पाहिजे होते त्याच्यामध्ये असं काहीच असं दिसून नाही राहिलं आहे. आणि हे सगळं याच्यामुळे होत आहे की आपलं एकत्रीकरण नसल्यामुळं.
म्हणजे एकत्रीकरणाचा सूर जो आहे हा सगळ्यांकडूनच ऐकायला मिळत आहे. इथं महिलासुद्धा उपस्थित आहेत. तर जाणून घेऊया आपण की काय वाटत आहे तुम्हाला की आजच्या मीटिंगच्या माध्यमातून एकत्रीकरणाचा जो विषय आहे तो कुठं ना कुठं समाजासाठी पूरक आहे की घातक ठरेल?
पूरक आहे, कारण की आपण एकत्रित आल्यानंतरच आपले जे काही म्हणजे प्रॉब्लेम आहेत ते पूर्णपणे सॉल्व्ह होऊ शकतील.
म्हणजे एकत्रीकरण व्हायला पाहिजे हा सुद्धा आहे. ताई इकडे भिंतीला पण बसल्या, थोडंसं या महिला पुढाकार, कारण की रिझर्वेशन खूप 50-50 झालं आहे आता. तुम्हाला काय वाटतं की जर आपण नेत्यांना च्या विरुद्ध जर गेलो तर कुठे ना कुठं त्यांना विचार करावा लागेल का एकत्रीकरणाचा?
हो, विचार करावा लागेल त्यांना आणि एकत्रीकरणाचा काही ना काही याचा म्हणजे समोर चालून आपल्याला याचा पॉझिटिव्ह हे मिळेल प्रतिसाद.
बरोबर. म्हणजे सामाजिक स्थिती, राजकीय स्थितीमध्ये जो आपल्याला वर्चस्व पाहिजे आहे असं काकू पण खूप वयाचे आहेत. तुम्ही पण आता खूप वेळेपासून आपल्या आंबेडकर समाजाचं परीक्षण करत असाल तर काय वाटतं तुम्हाला की वेगवेगळ्या राहण्याले नुकसान होत आहे का?
मला नाही समजत बाबा सर.
नाही, वाटते का तुम्हाला की एकत्रीकरण व्हायला पाहिजे?
हो.
हां, म्हणजे बघा की प्रत्येक व्यक्तींच्या हे जे आहे त्यांनी सहमती आहे की एकत्रीकरण व्हायला पाहिजे. जर आपण एकत्रित येत नाही तर समाजाची जी आहे कुठं ना कुठं ही दशाची आणि स्थिती, ही परिस्थिती कुठं ना कुठं कमकुवत होण्याचं चिन्ह जो आहे हा दिसून येत आहे. म्हणून आंबेडकरी संघर्ष समितीच्या वतीने, आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या माध्यमातून हा जो पुढाकार त्यांनी घेतलेला आहे आणि प्रत्येक छोटेखानी मिटिंगच्या माध्यमातून एकत्रीकरणाचा जो मुद्दा आहे हा सर्वांगीणरित्या पूरक ठरेल असं सगळ्यांचं म्हणणं आहे. आपल्याला सुद्धा अशी विनंती आहे, जेही कुठे व्हिडिओ आमचं बघत असतील त्यांना विनंती आहे की आंबेडकरवादी संघर्ष समितीला मीटिंगच्या माध्यमातून की आपल्याही परिसरामध्ये जर छोटेखानी कुठं ना कुठं आपला समाज असेल तर त्यांना एकत्रित करून मीटिंग लावावं आणि याला सहकार्य करावं. सक्षम भारत टीव्ही जर आपण सबस्क्राईब केले नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन ऑन करा की जेणेकरून आम्ही आपल्यासाठी ज्या काही गोष्टी तुमच्यापर्यंत आम्हाला पोहोचवायच्या आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला नोटिफिकेशनच्या माध्यमातून आमचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि आपण राहू नेहमी सोबत. आपल्या काही बातम्या जर आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायच्या असतील तर आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.